बेरोजगाराच्या बाबतीत बोलायचं झालं आपल्याला माहित आहे का आपल्या देशात जर कलेक्टरचं व्हायचं हो असेल तर परीक्षा फीस किती आहे कलेक्टरचा फॉर्म भरायचा असेल तर परीक्षा फीस आहे शंभर रुपये आणि आपल्या राज्यात जर तलाठीची परीक्षा द्यायची असेल तर किती फीस आहे हजार रुपये मग कलेक्टर मोठा का तलाठी मोठा ह्यांच्या लेखी तलाठी मोठा आम्ही ज्यावेळेस उपमुख्यमंत्र्यांना विचारला विधानसभेत किंवा एक हजार रुपये फीस का का केली बेरोजगार तरुणांकडनं आधीच नोकऱ्या नाहीत आणि तुम्ही त्यांच्याकडनं एक एक हजार रुपये का घेताय तर मुख्यमंत्री म्हणले विद्यार्थ्यामध्ये सिरियसनेस यावा म्हणून आम्ही एक हजार रुपये फीस केली विद्यार्थ्यामध्ये सिरियसनेस काय असतो येत्या वीस तारखेला तुम्हाला विद्यार्थी दाखवून देतील आणि ते वीस तारखेला निकालातून तुम्हाला कळेल बरं मला त्यांना <laughs> विचारायचंय मग शंभर रुपये परीक्षा फीज भरून आय एस सी परीक्षा देणारे विद्यार्थी हे सिरियस नसतात का टाइमपास म्हणून परीक्षा देतात का हे ह्याचाही आपण विचार केला पाहिजे मला अजून एक विचारायचं आहे गेल्या दोन अडीच वर्षात ज्या ज्या परीक्षा झाल्या ह्या सगळ्या खाजगी कंपन्यांनी दिल्या सगळ्या खाजगी कंपन्यांना कंत्राटं दिली लाखो बेरोजगार युवकाकडनं कोट्यावधी हो रुपये गोळा करून ह्यांनी खाजगी कंपनीची भरती केली एवढं करून सुद्धा अशी एक परीक्षा सांगा की तिचा पेपर फुटला नाही प्रत्येक परीक्षेचे पेपर फुटलेत पोलीस भरतीचा फुटला तलाठी भरतीचा फुटला प्रत्येक परीक्षेचे पेपर फुटलेत परंतु आजपर्यंत एकही माणूस एकही आरोपी सापडला नाही बांधवांनो कारण हेच लोक यात सामील आहेत मी यासाठी चौकशी लावायची याची लावायची ना पेपर फुटची यासाठी चौकशी लागली का महाराष्ट्रात पेपर फोटीची यासाठी चौकशी लागली का महाराष्ट्रात नाही लागली तुम्ही एवढे वेळ म्हणत असाल मी भाजे का बोलतोय कारण हा जो प्रतिस्पर्धी उमेदवार आहे किंवा प्रतिस्पर्धी पक्ष आहे हा जो चिन्ह आहे हे काय त्यांचं नाही हा प्रतिस्पर्धी उमेदवार ह्यांना चिन्ह कोणी दिलं फडणवीसनं यांना उमेदवार कोणी दिला उमेदवार शिवसेनेचा का भाजपचा आहे मग भाजपवरच बोललं पाहिजे ना कमळावर फक्त मतदान पडत नाही म्हणून दोनशे बनावर दिलेला उमेदवार आहे दुसरं काहीच नाही चिन्ह भाजपनंच दिलं उमेदवार भाजपनंच दिला, दिला। आणि ह्यांच्या दोन पक्षाचा मालक कोण आहे शिंदेचा पवारचा भाजपच आहे ना एक पिक्चरमध्ये मेन विलन असतो दोन साईड विलन असतात तसा प्रकार आहे मग आपण मुख्य मुलीवरच बोललो पाहिजे ना कारण ह्या माणसानं ह्या महाराष्ट्राची राजकीय संस्कृती नासून टाकली महाराष्ट्राला वेगळा इतिहास होता स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब बसणं पृथ्वीराज चव्हाण साहेबापर्यंत सगळे मुख्यमंत्री होऊन गेले पण एवढा जाती जातीमध्ये भांडण लावणारा माणसं फोडणारा घराघरात फूट पाडणारा धर्माधर्मामध्ये भांडण लावणारा विरोधकावर असुरी कारवाई करणारा असा मुख्यमंत्री महाराष्ट्राने याआधी कधी बघितला नाही शेतकऱ्यांचा सा, शेतकऱ्यांसाठी प्रत्येक समाजासाठी हा माणूस प्रत्येक समाजाला त्रास या माणसाकडनं झालेला आहे आजपर्यंत मी तुम्हाला म्हणत होतो एस आय टी चौकशीचं पेपरफुटीवर एस चौकशी लागली नाही यासाठी चौकशी कशावर लागली मराठा आंदोलनावर लागली मग मराठा आंदोलन ज्या गोष्टीपासून पेटलं त्या अंतर्वली सराटीमध्ये जो जो लाठी तो कुणाच्या आदेशाने झाला ह्याच्यावर यासाठी चौकशी लागली का लावायची ती लावायची ना आजपर्यंत ते दे उत्तर देऊ शकले नाहीत लाठीचार्ज कोणाच्या आदेशाने झालाय मराठा आरक्षण असू द्या मुस्लिम आरक्षण असू द्या किंवा धनगर समाजाचा एसटी आरक्षणाचा समावेशाचा विषय असू द्या या तिन्ही बाबतीत मी विधानसभेत माझी भूमिका मांडलेली आहे आणि इथून पुढेही हे तिन्ही आरक्षण मिळेपर्यंत माझी लढाई समाजासोबत रस्त्यावरील राहील राहील आणि भवनातही राहील हे मी आपल्याला सिंगजा हे पणे सांगतो <प्लागी> मला आपल्याला जात जात एवढंच सांगायचं आहे एकच मिनिट राहिलेलं आहे आपलं मशाल चिन्ह आहे एक दोन नंबरला एकच मशीन आहे दोन नंबरला बटन आहे आपण मशालीच्या चिन्हा बटन दाबून परत एकदा आपली सर्वांची सेवा करण्याची संधी द्याल हीच अपेक्षा करतो आणि माझ्या शब्दांनी विराम देतो धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र